जय महाराष्ट्र, जय खानदेश. आमना मागला एपिसोडले म्हणजे आमना मागले वेब सिरीजले तुम्ही लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. म्हणीसनच आपला अशोक चौधरी अशोक चौधरी सरना सुपुत्र दीपक चौधरी सर त्यासना वारसा पुढे चलायसन आपला करता आखो एक नवीन खानदेशी निवडणूक हाई वेब सिरीज लई राहणार. या आठवड्यामध्ये लवकरच रिलीज होणार आहे. तर मंडळी सर याले देखा. पहिले दीपक चौधरी सर याचा चॅनलले सबस्क्राईब करा. त्यानंतर आमनी सिरीज उनी का त्याले लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय खानदेश.
जय खानदेश.
स्टार्ट.
खानदेशातील सर्व राजा प्रेक्षकांना आमच्या खानदेशी राजा ग्रुपचा नमस्कार. मित्रो, आज एकादशी आहे आणि विठ्ठलांच्या आशीर्वादाने आपण आज नवीन शूटिंगला सुरुवात केलेली आहे. खानदेशी निवडणूक असं या तुफान विनोदी वेब सिरीजचं नाव आहे आणि आता त्याची आपण या ठिकाणी पूजा करून सुरुवात केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातले सर्व प्रसिद्ध कलाकार आपण घेतलेले आहेत. आता नक्कीच तुमच्या समोर ही येत्या आठवड्यामध्ये ही मालिका येणार आहे. नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय खानदेश.